बाळेगावातील पोलीस सेवेत असलेल्या वैशाली शेंडगे यांनी गौराईसमोर ग्रामीण भागातील जीवन यावर आधारित देखावा सादर केला आहे. यामध्ये गौराई चुलीवरचा स्वयंपाक करत असल्याचं चित्रण यामध्ये दाखवले गेले आहे. तसेच ग्रामीण भागात शेती, अवजारे या प्रकारे असे वास्तववादी दर्शन दाखवले आहे. देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
शेंडगे, राहणार अंबिकानगर. आम्ही गौराईचे डेकोरेशन केलं आहे. चुलीवरचं जेवण अति छान लागते, त्यासाठी हे देखावा केला आला आहे आणि हे देखावा खूप छान वाटतोय आम्हाला. आणि शेतीही दाखवली. गौराई एक जेवायला वाटते, पिलवंड जेवण करत आहेत आणि चुलीवर एक गौराई स्वयंपाक करत आहे.
हे किती दिवस लागले तुम्हाला हे डेकोरेशन करायला?
आम्हाला 8-10 दिवस झाले करतो आहे.